तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याचशा आपल्या मित्रपरिवाराच्या कमेंट व त्याचा रिप्लाय हे चालू आहे सध्या. शेतकऱ्यासाठी पाच हजार रुपये भरपूर असतात, त्यांचं देखील बरोबर म्हणणं आहे, शेतकऱ्यासाठी पाच हजार भरपूर असतात. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की सर तुम्ही चार आणि पाच हजारासाठी बैल का सोडला? तर मी दहा हजारासाठी सध्या बैल सोडत नाही कधीच, मला आवडले तर. तर पाच हजार तर खूप मोठी गोष्ट आहे. याच्यामध्ये काय झालेलं आहे, <clears throat> बैल बैल मालकाला अगोदरच एक जणाला द्यायचा होता आणि मी त्याहून किंमत लावली भरपूर. आणि बैल मालकाला जर बैल एखाद्याला द्यायचा आहे समजा, त्यांचा सौदा जुळत मिळत आला आहे, तर उगाच बोलून मित्रांनो परेशान करण्यात देखील मजा नसते. बोलवायचंच नव्हतं सगळ्यात सोपं पहिली गोष्ट मला. त्यानंतर बैल मालकाने बोलवलं, मला म्हणले पाच मिनटात तुम्हाला चक्रे साहेब येस नोचा काय ते आमचं सांगतो, कारण की मी बैल भरपूर किमतीला मागितलं होता, किंमत नको फोडायची, प्रत्येक बैलाची तेवढीच किंमत होत नसते मित्रांनो, त्याच्यामुळे किंमत फोडत नाही, पण भरपूर मागितलं होतं. एक पाच हजार रुपयाचा आमचा डिफरन्स राहिलेला होता. <clears throat> बैल मालक म्हणला पाच मिनिटांनी कॉल करतो आणि पाच मिनिटांनी कॉल न करता डायरेक्ट त्या दुसऱ्या माणसाला बैल दिला मित्र. आता याच्यामध्ये चुकी कुणाची मित्रांनो? बैल मालकाने जर बैल दुसऱ्याला दिला त्याला मी तरी काय करणार सांगा बरं. हा ठीक आहे, बैल मालकाला जर मी लय पाडून मागितला असता किंवा लयच कमी किमतीला मागत असतो तर एक ठीक होतं, पण मी भरपूर किमतीला म्हणजे जवळपास पुढचा व्यक्ती ज्या किमतीला मागतोय त्याच किमतीला मी मागे मागितला होता, परंतु तो बैल त्यांना आपल्याला द्यायचाच नव्हता. तो बैल त्या जो मागत होता त्यालाच द्यायचा होता. तर माझे एवढंच म्हणणं होतं की बाबा तुम्हाला जर बैल त्यालाच द्यायचा होता तर उगाच इतके लांब आता सत्तर पंच्याहत्तर जाणं सत्तर पंच्याहत्तर येणं म्हणजे त्या माणसाचा दिवस घालण्यात तरी काय उपयोग आहे सांगा बरं. मग त्यापेक्षा स्पष्ट तुम्ही सांगायचं बाबा माझा पाच हजार राहिलेला आहे, येऊच नका तुम्ही, आमचा व्यवहार हो नाही झाला तर तुम्ही या. आणि या कारणामुळं मित्रांनो व्हिडिओ टाकला आहे मी. यामध्ये आता चुकी कोणाची कोणाची नाही तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलं असेल. आणि मित्रांनो असं काही नाही, आम्ही मध्यस्थी तीन व्यापारी आमचा व्यवहार चालू होता, परंतु ह्यांचा माझ्यासोबत चालू होता, ह्यांच्या मेहण्याचा दुसऱ्यासोबत आणि तिसऱ्या तिसऱ्यासोबत असंही एक <laughs> चालू होतं. जाऊ द्या, चला झालं गेलं विसरून जावा. कमेंट रिप्लाय व त्या मालकाला देखील चुकीचं बोलू नका. चला.